नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीचा ठेचा. खायला खूपच छान लागतो. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा कैरीचा ठेचा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्यात आपल्याला काहीतरी आंबट खावं वाटतं दुपारच्या वेळेस जेवणासोबत, तर त्यासाठी आज आपण कैरीचा ठेचा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे. कैरी जास्त आंबट नाही, तोतापुरी कैरी घेतलेली आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणार आहे मी छोट्या वाटीनं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर घेतलेली आहे मी थोडीशी, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. सुरुवातीला आपल्याला ह्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे कैरीवरची. कैरीवरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे, पूर्ण साल काढून घ्यायची आपल्याला. मी कैरीची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत कैरीच्या. एकदम अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी सगळी कैरी कापून घेतलेली आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत कैरीचे. इथे एक मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी छोट्या चमच्यानं दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला जिरे. जिरे घातल्यानंतर आपल्याला मिरची आणि लसूण घालायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे घालायचे आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. ते शेंगदाणे व्यवस्थित खरपूस होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजले आहेत, मिरची, शेंगदाणे, लसूण आणि जिरे. तर आता आपल्याला गॅस बंद करून ह्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे खलबत्ता घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे, मिरची, लसूण, जिरे भाजून घेतलेले घालायचे आहेत. थंड झालेले आहेत थोडेसे.
आता आपल्याला हे थोडंसं अगोदर कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये केलेली कैरीची चटणी खूप छान लागते. थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला कैरीच्या फोडी घालायच्या आहेत यामध्ये. थोडंसं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला कैरी कापून घेतलेली. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. कोथिंबीर घालायची आपल्याला थोडीशी यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला कैरीचा ठेचा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला जास्त बारीक नाही करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतो ते खायला. तर आपण आता सर्व करून घेऊया. असा मस्त आपला झणझणीत कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.